नमस्कार मित्रांनो. लहानपणी एक खेळ खेळायचे की डोंगराला आग लागली पळा पळा. म्हणजे खरोखरच डोंगर जळतोय, पळायचं तर कुठे पळणार, अशी अवस्था आज अमेरिकेतलं दुसरं सगळ्यात मोठं शहर असलेल्या लॉस एंजलिस आणि खरं तर लॉस एंजलिस महानगर प्रदेशात, ज्याला लॉस एंजलिस काउंटी म्हणतात, या भागामध्ये झालेली आहे. मंगळवारपासनं म्हणजे गेले 6 दिवस या महानगर प्रदेशातले अनेक भाग आगीमध्ये भस्मसात झालेले आहेत. वणवा पेटतो आणि हा वणवा पसरत जातो आणि मग एक वणवा, दुसरा वणवा, तिसरा वणवा करत करत हा संपूर्ण भाग जळून खाक झालेला आहे. तुम्हाला एक आकड्यात सांगायचं झालं तर मुंबई शहराचा आकार जवळपास 603 चौरस किलोमीटर आहे. त्यातलं एक तृतीयांश तर जंगल आहे, संजय गांधी नॅशनल पार्क, म्हणजे उरला जवळजवळ 400 चौरस किलोमीटर. आणि त्याच्यापैकी समजा 145 चौरस किलोमीटरचा भाग म्हणजे धरून चाला कुलाब्यापासनं ते बांद्र्यापर्यंत मुंबई जळून खाक झाली तर काय परिस्थिती होईल, तशी परिस्थिती आज लॉस एंजलिस काउंटीमध्ये झालेली आहे. अर्थातच या सगळ्या भागाची लोकसंख्या 98 लाख आहे आणि ज्या भागामध्ये आगी लागल्या त्यातले अनेक भाग हे जगातल्या धनाढ्य लोकांचे आणि त्याच्यातही हॉलिवूडमधल्या नटनट्यांचे घरं असलेला भाग आहे आणि त्यामुळे लोकसंख्या याच्यामध्ये फारशी नाहीये, पण तरी देखील 1.5 लाख लोक निर्वासितासारखे बाहेर आलेले आहेत, त्यांची घरं जळलेली आहेत. अनेक हॉलिवूड अभिनेते आणि अभिनेत्रींची घरं, कमला हॅरिस अमेरिकेच्या उपराष्ट्रपती, त्यांचं देखील घर याच्यामध्ये जळून खाक झालेलं आहे. तुम्ही कल्पना करा, या हॉलिवूड अभिनेते त्यांची घरं ही काही स्वस्त नसतात. एक एक घर या भागातलं 40 लाख डॉलर किमतीचं आहे, म्हणजे जवळजवळ 40 लाखाला 80 गुणा किती होतात, जवळजवळ 32 करोड रुपयांचं एक घर आहे. आणि अशी हजारो घरं या आगीमध्ये भस्मसात झालेली आहेत. 5 अब्ज डॉलरचं नुकसान झालेलं आहे. हा सगळा भाग आहे, हा जसे म्हणलं की जगातला सगळ्यात सुंदर भाग म्हणून असा ओळखला जातो, कारण या ज्या सगळ्या पर्वतराजी आहेत अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावर, या अगदी समुद्रापर्यंत गेलेल्या आहेत. आणि या पर्वतराजींमध्ये आलिशान घरं, त्याच्यामध्ये स्विमिंग पूल, टेनिस कोर्ट, की तुमच्या घरातनं एकीकडे समुद्रही दिसेल आणि डोंगरही दिसतील अशा प्रकारची घरं इथे उभारण्यात आलेली आहेत. रस्त्याच्या दुतर्फा झाडं लावून, नारळाची झाडं किंवा अन्य कुठली ती शोभेची झाडं आहेत ती लावलेली आहेत. आणि या भागामध्ये जेव्हा आग पसरली, खरं तर 2 जानेवारीला पहिल्यांदा चेतावणी देण्यात आली होती की इथे वारे वाहू लागलेले आहेत आणि त्यामुळे इथे वणवा पेटण्याची शक्यता आहे. तेव्हा अर्थातच त्याला फारसं गांभीर्याने घेतलं गेलं नाही. याचं कारण म्हणजे अमेरिकेत अशा प्रकारचे वणवे आजकाल दर वर्षाआड लागतात आणि त्यामुळे यावर्षीही वणवे पेटणार आहेत, तर ते तेवढ्या गांभीर्याने कोणी घेतलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे अमेरिकेत जसे म्हटलं की निवडणुका झालेल्या आहेत, एक सरकार पाय उतार होत आहे, दुसरं येत आहे. त्याच्यातही कॅलिफोर्निया म्हणजे डेमोक्रेटिक पक्षाची बारामती किंवा अमेठी, आणि त्यामुळे जो पराभव डेमोक्रेटिक पक्षाचा झाला त्याच्यात कॅलिफोर्निया हे एकमेव मोठं राज्य आहे, सगळ्यात मोठं राज्य अमेरिकेतलं, की त्याच्यामध्ये त्यांनी डेमोक्रेटिक पक्षाला भरभरून मतदान केलं, पण बाकी सगळीकडे अमेरिकेत डेमोक्रेटिक पक्षाचा पराभव झाला आणि त्या पराभवाला या कॅलिफोर्नियामध्ये यांनी जे काही पुरोगामी चाळे सुरू केलेले होते त्याचा मोठ्या प्रमाणावर हातभार लागला असा आरोप करण्यात आला आणि त्यामुळे कॅलिफोर्निया राज्यच त्या ह्याच्यामध्ये एका आत्मगर्तेत गेलेलं होतं निवडणुकांनंतर. तिसरी गोष्ट याच्यामध्ये झाली ती म्हणजे जेव्हा हे वणवे पसरायला लागले, मी तुम्हाला फोटो दाखवतो किती भयंकर हा सगळा प्रकार येते आणि अगदी न्यूयॉर्क टाइम्सचेच फोटो दाखवतो, म्हणजे तुम्हाला कळेल की हा सगळा विषय किती गंभीर आहे ते. बघा, हे सगळा हा किनारा होता, हे सगळे लॉस एंजलिसचा भाग आहे, समुद्र किनारा, त्याच्या आतमध्ये आलेल्या पर्वतराजी, आणि हे सगळे हवेतनं घेतलेले फोटो आहेत, 3000 फुटावरनं घेतलेले फोटो आहेत. ही सगळी घरं अशी डोंगर उतारावर बांधलेली, त्याच्यामध्ये रस्ते, ही सगळी घरं जळून भस्मसात झालेली आहेत. लोकांना पळायला अवघे 2 ते 3 तास हातात होते. त्याच्यात अनेकदा लोक पळताना गाड्या घेऊन ते पळत असताना समोरनं आगीचा वणवा आला आणि त्यामुळे लोकांना गाड्या आहेत तिथेच टाकून पळावं लागलं. त्यामुळे रस्ते जाम झाले आणि मग त्या लोकांना उचलून दुसरीकडे नेण्यात आलं. या सगळ्यामध्ये आणखीन एक गोष्ट पुढे आली, अर्थात त्याच्यात खरी खोटी अजून ते शेवटी सिद्ध होईल, पण आरोप याच्यामध्ये सुरू झाले ते म्हणजे कॅलिफोर्नियात आणि लॉस एंजलिसमध्ये ठिकठिकाणी पाण्याचे पाईप्स अगदी घराघराच्या पर्यंत गेलेले आहेत. म्हणजे आग लागली तर तो जो एक खांब घराच्या बाहेर असतो तो तोडला की त्याच्यातनं पाणी येऊ शकतं आणि त्याच्यातनं आग विझवण्यासाठी उपयोग होऊ शकतो. कारण या भागामध्ये फायर ब्रिगेडच्या गाड्या त्या घटनास्थळी पोचेपर्यंत साधी आग असेल तर ती नियंत्रणाच्या बाहेर जाईल आणि त्याच्यामुळे पाण्याच्या पाईपलाईन आग विझवण्यासाठी ठिकठिकाणी आलेल्या आहेत.
पण या पाईपलाईनमधनं पाणीच आलं नाही आणि त्याच्यामुळे कॅलिफोर्नियाचे गव्हर्नर गॅविन न्यूसम यांच्यावर टीका सुरू झाली की हे नेमकं काय चालू आहे की तुम्ही परदेशातनं आलेल्या घुसखोरांना स्थायिक करून घेण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत होतात आणि आपल्याच देशात राहणाऱ्या लोकांची तिथली जी अग्निप्रतिरोधक यंत्रणा आहे त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं, त्याच्यावर खर्च करायला हवा तो तुम्ही केला नाही. अर्थात त्यांचं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात जेव्हा आग लागते तेव्हा त्याच्यावर नियंत्रण राखणं अवघड होतं आणि त्यामुळे जरी ह्या पाईपलाईन गेल्या असल्या तरी त्यांना जिथून पुरवठा होतो त्या तलावातनं पाणी उपसून तिथपर्यंत घेऊन जाणं एवढ्या मोठ्या प्रमाणावर शक्य झालं नाही. शेवटी अक्षरशः म्हणजे हेलिकॉप्टरमधनं समुद्रातनं पाणी उचलायचं आणि थेट त्या आगीच्यावर ओतायचं, विमानातनं पाणी ओतायचं, असे प्रकार त्यांना करावे लागलेले आहेत. हे सगळं झाल्यावर आणखीन एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे, ती म्हणजे यातल्या अनेक घरांचा विमा देखील उतरवलेला नाहीये आणि याच्यातही पुन्हा एकदा ही पुरोगामी समाजवादी धोरणं कारणीभूत आहेत. कारण 2-3 वर्षापूर्वी लॉस एंजलिसमध्ये नवीन बदल करण्यात आले आणि त्याच्यामध्ये विमा कंपन्यांना अतिशय कठोर त्यांच्यावर निर्बंध लादण्यात आले की तुम्हाला असं असं झालं तरी विमा करावा लागेल. कॅलिफोर्निया राज्यातनं काढता पाय घेतला आणि त्यामुळे विम्याची किंमत आणखीन वाढली आणि ती किंमत वाढल्यामुळे अनेक नागरिकांनी आपल्या घरांचा विमा पण केला नव्हता. अशी कल्पना देखील नव्हती की अख्खं उपनगरच्या उपनगर जळून खाक होईल. तुम्ही विचार करा, हे MMRDA Mumbai महानगर क्षेत्र म्हणजे जे अगदी पालघर जिल्ह्यापासून ते रायगड जिल्ह्यापर्यंत आणि जवळपास पुणे जिल्ह्याच्या सीमेपर्यंत आहे. या क्षेत्राचा आकार 6000 चौरस किलोमीटर आहे. पण लॉस एंजलिस महानगर क्षेत्र आहे, जी काउंटी आहे लॉस एंजलिस काउंटी, त्याचा आकार 12,000 स्क्वेअर किलोमीटर एवढा, म्हणजे याच्या MMR क्षेत्राच्या दुप्पट आहे आणि लोकसंख्या जवळजवळ 98 लाख आहे. आणि तिथे जेव्हा 6 ठिकाणी, म्हणजे पहिला वणवा लागला, तो पेटला, तो विझवायचे प्रयत्न केले, तो शांत व्हायला लागला, दुसरी ठिकाणी वणवा लागला, तो पेटला, तो मोठा झाला, तिसऱ्या ठिकाणी वणवा पेटला. हे जे सगळे प्रकार सुरू झाले त्याच्यामुळे कुठे पुरे पडायचं हे देखील लोकांना कळेनासं झालं. आणि आता त्या लोकांचा इन्शुरन्स नाही, यामध्ये 55 अब्ज डॉलर इतकं नुकसान, म्हणजे जेवढी साधारणतः गुंतवणूक बरेचदा पूर्वी भारतात वर्षाला जेवढी गुंतवणूक यायची तेवढं नुकसान हे एका आगीमध्ये झालेलं आहे. आणि भविष्यात हा प्रश्न निर्माण झालेला आहे की अशा प्रकारची आग पुढच्या वर्षी लागली, त्याच्या पुढच्या वर्षी लागली तर काय करायचं? कारण हा जो सगळा भाग आहे लॉस एंजलिस, हा जसे म्हणलं की अमेरिकेच्या पश्चिम किनाऱ्यावरचं सगळ्यात मोठं दुसरं शहर. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये IT उद्योग आहे, सिएटलला IT उद्योग आहे, पण लॉस एंजलिस सगळा हॉलिवूड आणि सगळे अमेरिकेतले कलाकार आणि तंत्रज्ञ वगैरे सगळे लॉस एंजलिसला राहतात. हॉलिवूड तिकडे आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या भागात जर असंच होणार असेल तर मग नेमकं करायचं काय हा प्रश्न तिथल्या लोकांना पडलेला आहे. अमेरिकन सरकार पुढे पडलेलं आहे. नवीन एक गोष्ट त्याच्यात समोर आली की कुठल्या तरी प्रकारचे मासे असतात, ते मासे मरतील म्हणून, म्हणजे त्या पाण्यामध्ये ज्या तळ्याच्या पाण्यात मासे असतात ते मासे मरतील म्हणून ती त्याच्यातनं पाणी उपसण्यात आलं नाही, म्हणजे लोकांची घरं जळण्यात आली. म्हणून म्हटलं की जेव्हा अशा प्रकारची गोष्ट जेव्हा येते तेव्हा त्याचे परिणाम खूप मोठ्या प्रमाणावर होतात, खूप मोठ्या गोष्टी त्याच्यातनं घडतात. आणि तशी गोष्ट अमेरिकेत झाली. अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीला अवघा आठवडाभर उरलाय आणि त्याच्यातच आरोप प्रत्यारोपांच्या फैरी डागल्या जाऊ लागलेल्या आहेत. याच्यासाठी कोण जबाबदार आहे याच्यावर चर्चा सुरू झालेली आहे. आणि जसंही म्हटलं की जे सत्ताधारी पक्ष आता नवीन रिपब्लिकन पक्ष आहेत त्यांनी यासाठी डेमोक्रेटिक पक्षाची पुरोगामी धोरणं, ज्याच्यामध्ये बेकायदेशीर लोकांना आत आणणं, त्या कॅलिफोर्निया राज्यात असा नियम आहे की जरी तुम्ही म्हणजे सेम आदित्य ठाकरेंसारखे, म्हणजे विचार बघा, बेकायदेशीर घुसखोर असलात तरी तुम्हाला विमा मिळाला पाहिजे. तुम्ही जर आरोग्य विमा, जरी तुमच्याकडे विमा असो अथवा नसो, तुम्ही नागरिक असा अथवा नसा, प्रत्येकाला आरोग्य सेवा उपलब्ध झाल्या पाहिजेत असा नियम आहे. त्याच्यावरनं इलॉन मस्क आणि या सगळ्या मंडळींनी थट्टाही करायला सुरुवात केली आहे की असं जर झालं तर जगभरातले अनधिकृत लोक जे अमेरिकेत घुसलेत ते आजारी पडले तर लॉस एंजलिसला येतील आणि लॉस एंजलिस आणि कॅलिफोर्नियाची संख्या किती आहे, लोकसंख्या, तुम्ही किती प्रमाणात लोकांवर इलाज करू शकताल. पण लांगुल चालण्याचं राजकारण हे वाईट असतं आणि त्याला जबाबदार धरायला लागलेले आहे. दुसरीकडे जे पुरोगामी विचारसरणीचे डेमोक्रॅट्स लोक आहेत ते याच्यासाठी रिपब्लिकन पक्षाला जबाबदार धरतात की बघा आत्ता बायडन सरकार असताना असे वणवे लागलेले आहेत, आता डोनाल्ड ट्रम्प सत्तेवर आल्यावर त्यांनी सगळीकडे तेल उत्खननाला परवानगी दिली आणि अमेरिका आणखीन मोठ्या प्रमाणावर खनिज तेल वापरायला लागला तर मग जागतिक तापमानात आणखीन वाढ होईल आणि भविष्यात असे वणवे वेगवेगळ्या शहरांमध्ये लागतील आणि मग हे नुकसान तुम्ही कसं भरणार आहात. म्हणून म्हटलं की कुठल्याही गोष्टीचं शास्त्रोक्त विश्लेषण होण्याच्या ऐवजी राजकारण होण्याचा हा काळ आहे आणि या काळामध्ये अमेरिकेत जे वणवे लागलेले आहेत ते संपूर्ण जगासाठी अंजन घालणारे ठरलेले आहेत. कारण पुढची दुर्घटना ही लॉस एंजलिसलाच होईल असं नाही. सुदैवाने भारतामध्ये अशा प्रकारचे वणवे लागण्याची शक्यता कमी असते, कारण अशा प्रकारची जंगलं आणि तिथे साधारणतः पाऊस पडायच्या आधी सगळ्या कोरडं हवामान असतं आणि त्याच्यामुळे झाडं घासली जाऊन किंवा कोणतरी सिगरेटचं एक थोटूक टाकतो किंवा आणखीन काही करतो, त्याच्यामुळे आग लागण्याची शक्यता असते. तिशी शक्यता आपल्याकडे तुलनेने कमी आहे, पण पूर येणं, पाणी भरणं किंवा अन्य प्रकारच्या नैसर्गिक आपदा यांची भीती आपल्याकडेही तेवढी आहे. आणि त्यामुळे अमेरिकेत जे वणवे लागलेत त्याची जी स्केल आहे, त्याचा जो परीघ आहे ते बघता आपल्याकडेही अशा प्रकारच्या नैसर्गिक आपदांना उत्तर देण्यासाठी यंत्रणा सज्ज ठेवणं, त्यांना सातत्याने प्रशिक्षण देणं, ड्रिल करणं हेच या सगळ्या संकटावरचा, भविष्यातल्या संकटावरचा हाच एकमेव उपाय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.